अवधूत चिंतन श्री gurudevdatt.
परिक्रमा किंवा प्रदक्षिणा हा मानवी मनाच्या भक्तिभावाचा एक कृतज्ञतापूर्वक आविष्कार आहे. प्रदक्षिणा घालणे हे एक उपासनेचे आणि भक्तीचे अंग आहे. विनम्रता, कृतज्ञता, श्रद्धा, प्रार्थना यांचा मनोरम आविष्कार म्हणजेच प्रदक्षिणा आहे. भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांचे नामस्मरण करीत प्रदक्षिणा घातली जाते. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि प्रणश्यन्तु प्रदक्षिणा पदे पदे. अर्थात या जीवनात आणि जन्मजन्मांतरी कळत न कळत केलेल्या पापांचे क्षालन प्रदक्षिणा घातल्यामुळे होते. मनपूर्वक श्रद्धापूर्वक घातलेल्या प्रदक्षिणेच्या प्रत्येक पावलांमुळे हा पापांचा भार हलका होत जातो. यावरून असे लक्षात येते की प्रदक्षिणेचा, परिक्रमेचा एक उद्देश पापक्षालन हाही आहे. मनातील कुविचारांचा त्याग करून सन्मार्गावर पुढे जाण्यासाठी प्रदक्षिणा उपयुक्त ठरतात. जिथे मोठ्या प्रमाणावर तीर्थस्थाने आहेत आणि ज्या स्थानांचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे अशा ठिकाणांभोवती केलेल्या प्रदक्षिणा यांना परिक्रमा असे म्हणतात. अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने या परिक्रमा केल्या जातात. श्री दत्त परिक्रमा ही एक अशीच परिक्रमा आहे. कलियुगामध्ये सर्वात लाभदायक, उन्नती करणारी आणि समस्या निराकरण करणारी देवता म्हणजे श्री गुरु दत्तात्रय हे आहेत. केवळ स्मरण केल्याने, कोणत्याही उपचाराशिवाय फक्त मनपूर्वक वंदन केल्यावर प्रसन्न होणारी देवता म्हणजे श्री दत्तात्रय. श्री दत्तात्रयांबरोबरच त्यांचे विविध अवतार, त्यांचे शिष्य, दत्त सांप्रदायिक सत्पुरुष या सर्वांचे वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या भक्तांवर अकारण प्रीती करतात, त्याला बळ देतात, त्यांच्या समस्येतून त्याला सोडवतात आणि त्याला भक्ती मार्गावर पुढे घेऊन जातात. श्री दत्तात्रेय हे एक असे दैवत ज्याचे अस्तित्व चिरंतन आहे. ते सर्वसमावेशक आहेत आणि सर्वांना सामावून घेणारे आहेत.
दत्तात्रयांचे चोवीस गुरु म्हणजे मानवी शरीरातील चोवीस शक्ती केंद्राची प्रतीके आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये चोवीस शक्ती केंद्रे असतात. ही शक्ती केंद्रे जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंग्रहामुळे, साधनेमुळे, सत्कर्मामुळे, सद्गुरु कृपेमुळे जागृत होत असतात. ही केंद्रे जागृत झाल्यामुळे माणसाच्या शक्तीमध्ये वाढ होते. त्याला पंचमहाभूतांचे सहकार्य मिळते. सृष्टीचक्राशी त्यांचा समन्वय होतो. त्याची कार्यक्षमता वाढते. जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन वाढतो. श्री दत्त परिक्रमा हा असाच माणसाची शक्ती केंद्रे जागृत करण्याचा प्रयास आहे. ज्या ज्या ठिकाणी श्री दत्त क्षेत्रे आहेत त्या त्या ठिकाणी विलक्षण चैतन्य शक्ती वास करत असतात असा अनुभव आहे. श्री दत्त क्षेत्राच्या ठिकाणी निरंतर कार्यरत असलेली दैवी स्पंदने आणि चैतन्यदायी ऊर्जा यांचा अनुभव प्रत्येक भाविकाला तेथे गेल्यावर येतो. याचमुळे लाखो लोक सतत अशी तीर्थक्षेत्रांना भेटी देत असतात.